छान असा आपण आज एक झटपट पोहे आणि रव्यापासून बनवलेला नाश्ता बघणार आहे. तर पोहे आणि रव्यापासून बनवलेले ओनियन उत्तप्पे आपण आज रेसिपी बघणार आहे. त्याकरता बघा एक वाटी पोहे घेतलेले आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे पोहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. बारीकच रवा मी घेतलेला आहे, तुमच्याकडे जाड असला तरी चालेल. आपल्याला मिक्सरलाच फिरवायचा आहे आणि दोघं एकजीव करून मिक्सरला आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. म्हणजे पोह्यांची पण बारीक पावडर होईल आणि रवा पण रवा आणि पोहे एकजीव होतील. त्यानंतर बघा मी अशी आता पावडर करून घेतली. एक वाटी पोहे, एक वाटी रवा आणि पाऊण वाटी आपल्याला इथं दही घ्यायचं आहे. खूप सुंदर असे हे रवा आणि पोह्यांपासून ओनियन उत्तप्पा तयार होतो. अगदी झटपट होतो, सगळे आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी स्वेज रेसिपीमध्ये तुमचे अजून एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मी आता पाणी टाकलं आणि एकदा हलवून घेतलं आणि परत मिक्सरला मी आता फिरवून घेणार आहे. आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, झटपट पण होते, सगळे आवडीने पण खातील. आणि मी परत बघा पाणी टाकून आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे. आणि आता मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता बघा मी काढून घेणार आहे एका भांड्यामध्ये. आणि खूप छान बघा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि मस्त एकजीव करायचं आहे ते. माझी रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला एक तडकासुद्धा द्यायचा आहे ह्या बॅटरला, म्हणजे छान अशी एक चव येईल आपल्या ओनियन उत्तप्प्याला. आणि तुम्हाला अजिबात भिजत घालायची गरज नाही, वाटण्याची गरज नाही. हे झटपट होतात आणि पोह्यांमुळे खूप सुंदर अशी एक चव येते. आणि परत मी पाणी टाकलं. आपल्याला डोशांचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. कितपत कडचेने असं करून बघायचं. आता बघा मिक्स झालेलं आहे, मस्त एक सारखं एकजीव झालेला आहे. मी दोन ते तीन हिरव्या मिरचीचा जाड बारीक ठेचा करून टाकला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. तुम्ही फिकी मिरची असेल तर बारीक बारीक गोल कट करून मी जेव्हा पुढं कांदा वापरणार आहे तुम्ही त्या स्टेजला सुद्धा मिरची वापरू शकता. पण मिरची मुलांच्या दाताखाली आल्यावर मुलांना आवडत नाही म्हणून मी पेस्ट करून वापरते. आता बघा एका तडक्या भांड्यामध्ये एक ते दोन पडी तेल घेतलं होतं. मस्त मोहरी घेतली, हिंगाची फोडणी दिली, कढीपत्त्याचे बारीक बारीक तुकडे करून कढीपत्त्याची सुद्धा फोडणी दिली आणि बघा गरम गरम तडका असा आपल्या बॅटरमध्ये टाकून घेतला आणि परत एकजीव करून घेतलं. खूप सुंदर अशी याच्यामुळे ह्या तडक्यामुळे चव येते. आता ओनियन उत्तप्पा म्हटल्यावर मग कांदा, कोथिंबीर तर पाहिजे. आता इथं बघा मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, पळीभर तेल टाकलं. आता टाकताना इथं माझ्याकडून स्किप होऊन गेलं, मी तुम्हाला पुढं दाखवते. बघू शकता अगदी इतका सुंदर हा रवा आणि पोह्यांपासून तयार होतो उत्तप्पा. आता बघा मी परत तुम्हाला टाकून दाखवते. बघा मी तव्यावर परत तेल टाकलं आणि असं बॅटर टाकून घ्यायचं आणि बघू शकता खूप पातळही नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही हे बॅटर. आता आपल्याला टाकल्या टाकल्याच याच्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीची पेस्ट नसेल टाकायची तर तुम्ही ह्या स्टेजला बारीक बारीक कट करून फिक्की हिरवी मिरची ह्या स्टेजला तुम्ही टाकू शकता. आता बघू शकता मस्त असं छान असा आपला उत्तप्पा तयार होत आहे. एक बाजू छान अशी शेकली गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असं परत थोडंसं तेल सोडलं होतं मी. आता बघा मी काढून घेतलं आणि मस्त असा टोमॅटो केचप घेतलं. तुम्ही चटणीसोबतही खाऊ शकता. अगदी अप्रतिम ही रेसिपी आहे, झटपट पण होते. तुम्ही नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. सांगायला मात्र विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बघा आता आपले दोन उत्तप्पे तयार झालेले आहे. बाकीचं बॅटर तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये, वाटेल तेव्हा तुम्ही दोन दिवस कधीही बनवू शकता आणि खूप सुंदर असे मऊसूत झालेले आहे. नक्की ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.